मित्रांनो, वृद्धाला हेरून त्यांना थंड पेयामध्ये दारू पाजून लुटणाऱ्या सराईत युवकाला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मंगळवारी दुपारी अटक केली. सुमित खांडेकर असे अटकेतील युवकाचे नाव आहे. मित्रांनो, गणेशराव दत्तूजी चव्हाण हे वीस फेब्रुवारीला DARYAPUR येथून गावी जात होते. त्यावेळी बसची वाट पाहत असताना गावाच्या रस्त्यावर ते उभे होते. तेव्हा सुमित खांडेकर दुचाकीने तेथे आला आणि गावाला सोडून देऊ का असे चव्हाणला विचारले. तेव्हा त्यांनी होकार दिला आणि दुचाकीवर बसले. त्यानंतर सुमितने त्यांना विश्वासात घेत एका कोल्ड्रिंकच्या दुकानात नेले. कोल्ड्रिंकमध्ये दारू टाकून त्यांना पाजली. त्यामुळे चव्हाण बेशुद्ध झाले. त्यानंतर सुमितने त्यांच्याजवळील मोबाईल व बोटातील दोन सोन्याच्या अंगठ्या काढून तेथून निघून गेला. जेव्हा चव्हाण शुद्धीवर आले तेव्हा त्यांनी DARYAPUR ठाण्यात धाव घेतली. मित्रांनो, या घटनेत पोलिसांनी गुन्हा दाखल करून चोरट्याचा शोध सुरू केला. दरम्यान पोलिसांना सुमित बाबत माहिती मिळताच त्याला मंगळवारी ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने समाधानकारक उत्तर दिले नाही. त्यामुळे पोलिसांनी त्याला पोलिसी भाषेत विचारपूस केली. त्यावेळी त्याने गुन्ह्याची कबुली दिली. तसेच अशा प्रकारचे अन्य तीन गुन्हे केल्याचेही त्यांनी पोलिसांना सांगितले. मित्रांनो, त्यामुळे पोलिसांनी त्याच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेली दुचाकी व अन्य साहित्य असा एकूण एक लाख चौसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. मित्रांनो, सदरची कार्यवाही गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक संजय शिंदे, अंमलदार त्र्यंबक मनोहर, सुनील महात्मे, सय्यद अजमत, दिनेश कनोजिया, सुधीर बावने, सागर धापड, सारिका चौधरी आणि संजय गेठे यांनी केली. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा AMRAVATI CITY NEWS.